जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर पहा मित्रांनो, पोलीस भरती असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असेल, त्या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा खूप इम्पॉर्टंट झालेला आहे. आणि मागच्या वर्षी जे काही भरत्या झाल्यात त्यामध्ये समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षण यामध्ये अनेक विवाद निर्माण झाले होते आणि नेमका त्याबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत, कारण गव्हर्नमेंट कडून एक नवीन जी आर प्रसारित करण्यात आलेला आहे आणि या जी आर नुसार समांतर आरक्षण काय आहे, सामाजिक आरक्षण काय आहे, दोघातला फरक काय आहे, कोणाला सामाजिक आरक्षण आहे, कोणत्याला कोणाला समांतर आरक्षण आहे, याबद्दल संपूर्ण जी आर आलेला आहे आणि त्या जी आर नुसार आपण डिटेलमध्ये तुम्हाला सगळं काही समजावून सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत गव्हर्नमेंटकडून एक जी जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे. या जी आर नुसार जवळपास हा पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा जी आर आहे, म्हणजे या चालू वर्षाचा जी आर आहे. आणि या जी आर नुसार आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे की सामाजिक आरक्षण काय असतं आणि समांतर आरक्षण काय असतं. सर्वात प्रथम आपण माहिती घेणार आहोत सामाजिक आरक्षण आणि समांतर आरक्षण नेमकं काय आहे ते. बघा, एकंदरीत सामाजिक आरक्षणामध्ये कोण कोण येतं? अनुसूचित जाती येतात, अनुसूचित जमाती येतात, विमुक्त जाती अ येतात म्हणजे विजा अ वाले येतात, भटक्या जमाती ब येतात, भटक्या जमाती क येतात, भटक्या जमाती ड येतात, विशेष मागास प्रवर्ग येतात, इतर मागास प्रवर्ग येतात, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक येतात. म्हणजे जर आपण एकंदरीत आरक्षणाची टक्केवारी बघितली तर अनुसूचित जातीसाठी तेरा टक्के आरक्षण आहे, अनुसूचित जमातीसाठी सात टक्के आरक्षण आहे, विमुक्त जाती अ साठी तीन टक्के आरक्षण आहे, भटक्या जमाती ब साठी दोन पॉईंट पाच टक्के आरक्षण आहे, भटक्या जमाती क साठी तीन पॉईंट पाच टक्के आहे, भटक्या जमाती ड साठी दोन टक्के आरक्षण आहे, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी यांच्यासाठी दोन टक्के आरक्षण आहे आणि इतर मागास वर्ग म्हणजेच ओबीसी यांच्यासाठी एकोणावीस टक्के आहे आणि आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस यांच्यासाठी दहा टक्के आरक्षण आहे. असे टोटल एकूण आरक्षण बासष्ट टक्के आहे आणि अराखीव म्हणजे ओपन कास्ट वाल्यासाठी अडोतीस टक्के आरक्षण आहे. त्याच्यानंतर समांतर आरक्षणामध्ये जर आपण बघितलं, महिलांसाठी तीस टक्के आहे, माजी सैनिक पंधरा टक्के आहे, दिव्यांग यांच्यासाठी चार टक्के आहे, खेळाडू पाच टक्के आहे, प्रकल्पग्रस्त पाच टक्के आहे, भूकंपग्रस्त दोन टक्के आहे, पदवीधर अंशकालीन दहा टक्के आहे, अनाथांसाठी एक टक्का आहे. असे एकूण आरक्षण यांचं जर आपण बघितलं तर बहात्तर टक्के आरक्षण असतात. ऍक्च्युअली मध्ये जर आपण बघितलं रिअल मध्ये काय आहे ते, तर बघा सामाजिक आरक्षणातूनच समांतर आरक्षण निघालेलं आहे. म्हणजे जे सामाजिक आरक्षण आहे त्याच्यातूनच समांतर आरक्षण आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, आता या संदर्भात बघा महत्वाचे जे काही मुद्दे आहे ते आपण पाहूयात. बघा या आरक्षणानुसार या समांतर आरक्षण किंवा सामाजिक आरक्षण याच्यानुसार बघा या अंमलबजावणी कोणत्या विभागाने करायची आहे, तर जे काही महिला व बाल कल्याण विभाग आहे त्याच्या मार्फत याची अंमलबजावणी केली जाऊ शकते, किंवा ज्या ज्या घटकामध्ये मागासवर्गीय आहेत त्या घटकामधून अंमलबजावणी करू जाऊ केली जाऊ शकते, महिला बाल विकास वगैरे असेल त्याच्यातून. आता सामाजिक आरक्षण म्हणजे काय बघा कसं आपल्याला दिलेलं आहे बघा, सामाजिक आरक्षणाची पदसंख्या नमूद न करता सामाजिक आरक्षणाच्या प्रत्येक प्रवर्गामध्ये उभे आरक्षण असे जसे अ जा अ ज व्ही जा अ भज ब भज क ड आणि भज ड, विमा प्रव व्ही डब्ल्यू एस आणि खुला असा आरक्षणानुसार राखीव पदांची संख्या सुद्धा स्पष्ट करण्यात यावी. असं ज्यावेळेस जाहिरात निघेल त्यामध्ये असं तुम्हाला नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं काय म्हणताय महत्वाची बाब बघा सहा नंबरची, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अथवा दुय्यम निवड निवड मंडळ अथवा नियुक्त प्राधी अधिकाऱ्यांमार्फत विविध कार्यपद्धतीने राबवण्यात येणाऱ्या सरळ सेवा भरती प्रक्रियेसाठी मागणी पत्र सामाजिक आरक्षणाची निश्चित योग्य प्रकारे करण्यात आली आहे किंवा कसे याबाबत मागासवर्ग कक्षाकडून तपासणी करण्यात येणार आहे. सामाजिक आरक्षण निश्चितीनंतर समांतर आरक्षणाची गणना करायची आहे. म्हणजे अगोदर सामाजिक आरक्षण निश्चित होणार आणि त्याच्यानंतर समांतर आरक्षण निश्चित होणार आहे. ठीक आहे, आता बघा कोणकोणत्या भागामध्ये कोणकोणत्या ठिकाणी आरक्षण लागू आहे, तर शासकीय निमशासकीय सेवा मंडळे, महामंडळे, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, शासकीय अनानुदानित संस्था, विद्यापीठे, सरकारी संस्था, म्हणजे एकंदरीत गव्हर्नमेंटच्या जेवढ्या पण जागा असतील त्या सर्व ठिकाणी लागू आहेत. पुढे काय म्हटलंय आपल्याला बघा, सदर बाब विचारात घेता शासन परिपत्रकामध्ये शासन सेवेत सरळ सेवा पदभरती करताना सामाजिक आरक्षण निश्चितीनंतर समांतर आरक्षणाची पदे विविध टक्केवारीनुसार आरक्षित ठेवून सदर पदांवर कार्य खालील कार्यपद्धतीनुसार पदभरणी करण्यात प्रशासकीय विभाग तसेच संबंधित नियुक्ती अधिकारी काटेकोरपणाने अवलंबन करतील. म्हणजे काय करणार आहे मित्रांनो, ज्यावेळेस कोणतीही गव्हर्नमेंटची जाहिरात येणार त्यावेळेस अगोदर सामाजिक आरक्षण निश्चित होणार आणि त्याच्यातून समांतर आरक्षण निश्चित होणार. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, सामाजिक आरक्षणामधूनच समांतर आरक्षणामध्ये गेलेलं आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय म्हणतंय बघा, लागू कशी होणार आरक्षणाची पद्धत जी काय ती लागू कशी होणार ते बघूया. प्रथम टप्पा कसा असणार आहे, खुल्या प्रवर्गातील म्हणजे अराखीव पदे उमेदवारांची गुणवत्तेच्या निष्कर्षानुसार निवड करण्यात तयार यादी करावी. या यादीत खुल्या प्रवर्गात गुणवत्तेच्या आधारावर मागासवर्गीय उमेदवारांचाही समावेश होऊ शकतो. म्हणजे मागासवर्गीय मध्ये कोण कोण आले, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा, भज, विमाप्र, विमा व डी डब्ल्यू एस सगळे सगळे त्याच्यामध्ये आले. या यादीत समांतर आरक्षणानुसार उमेदवाराची संख्या पर्याप्त असेल तर ते कोणत्याही प्रश्न उद्भवणार नाही. आणि समांतर आरक्षणानुसार जर आणखी उमेदवार असतील ते सुद्धा त्या यादीमध्ये जाणार, त्याच्यानुसार पदे भरावीत. जर या यादीत समांतर आरक्षणानुसार आवश्यक उमेदवारांची संख्या पर्याप्त नसेल, म्हणजे इथून पुढे बघा, या यादीत समांतर आरक्षणानुसार आवश्यक उमेदवारांची संख्या पर्याप्त नसेल तर समांतर आरक्षणाची पदे भरण्याकरिता सदर यादी आवश्यक पर्याप्त संख्येइतके शेवटचे उमेदवार वगळून पात्र उमेदवारांपैकी आवश्यक पर्याय संख्येइतके समांतर आरक्षणातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार घेणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, हे जे काय याच्यानुसार जे काय आरक्षणाचे भानगड आहे यानुसार नेमकं काय विषय आहे तुम्हाला सांगतो मी आता. हे सर्व तुम्ही परिपत्रक आपले वाचू शकता, टेलिग्रामला आपण टाकलेलंच आहे. याच्यामध्ये समजा आता ओपनची जी काय मेरिट आहे, ओपन समजा ओपनची मेरिट बघा, ओपनची समजा मेरिट लागली एकशे तीस मार्काची, एकशे तीस मार्काची ओपनची मेरिट लागली सपोज, तर त्यामध्ये हे जे कास्टवाले आहेत, हे जे कास्टवाले आहेत, इतर कास्टवाले आहेत, हे सर्व ज्यांना एकशे तीस पेक्षा जास्त मार्क आहेत ते सर्व इथं जाणार. ओपनवाले तर असतीलच, पण हे जे कास्ट मधले जेवढे पण उमेदवार आहेत ज्यांना एवढे मार्क आहेत ते सर्व इथे या ठिकाणी जाणार. ठीक आहे. त्याच्यानंतर हे जाऊन देखील यांच्यापैकी ज्यांना मार्क जास्त आहेत, म्हणजे एकशे तीस पैकी समांतर आरक्षणामध्ये जरी एकशे तीस पेक्षा जास्त मार्क असतील तरी हे उमेदवार इथं जाणार. म्हणजे हे उमेदवार सुद्धा ओपन मध्ये जाणार, हे उमेदवार सुद्धा ओपन मध्ये जाणार आणि ओपनची मेरिट जास्त लागणार. ओके, आता बघा पुढे जी आर जी आर नुसार बरं का. त्याच्यानंतर आपल्याला काय म्हटलं जातंय, ही ओपनची मेरिट तयार झाल्यानंतर, ओपनची मेरिट तयार झाल्यानंतर कास्टवाल्यांची मेरिट तयार होणार. म्हणजे जसे अनुसूचितची मेरिट तयार होणार, यांची मेरिट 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 तयार झाली का मग याच्या मेरिटवर याच कास्ट मधला याच्यामध्ये स्पर्धा राहणार, ह्या कास्ट मधला याच्यामध्ये स्पर्धा राहणार. मग तिथून पुढे आपापल्या कास्टमध्ये काय राहणार, स्पर्धा राहणार. म्हणजे समजा एकशे अठ्ठावीस मार्काची एन टी ए ची मेरिट लागली, एन टी ए ची मेरिट लागली, तर एकशे अठ्ठावीस वाले इतर कास्ट वाले उमेदवार या ठिकाणी जाणार नाही. फक्त ज्यांना एकशे अठ्ठावीस प्लस मार्क आहेत, समजा एन टी ए म्हणजे व्हिजा हे इथं असतील आणि त्याच्यानंतर समजा महिला असेल, माजी सैनिक असेल, ते एन टी ए चे जर असतील आणि त्यांना एकशे अठ्ठावीस पेक्षा जास्त मार्क मिळतील तर ते त्याच्यामध्ये जाणार. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, आता समजा हे माजी सैनिक आहेत, एक्स मॅन आहेत, एक्स मॅन, आणि हे व्हिजा अ व्हीजे अ असणार, ठीक आहे. आता ह्याचं एक्स मॅन आणि ह्याचं एक्स मॅन या दोघांमध्ये कुठल्याही प्रकारची स्पर्धा नाहीये. आता हे ओबीसी वाला आहे समजून घ्या आणि हा एन टी वाला आहे. हा एक्स ओबीसी ची जर एक्स मॅन ची मेरिट एकशे वीस लागली आणि हा एक्स मॅन या ठिकाणी बसला आणि व्हिजा ची मेरिट लागली एकशे अठरा मार्काची लागली आणि ह्या एक्स मॅनला एकशे एकवीस मार्क आहे, मग हा एक्स मॅन ओबीसी मध्ये जाणार नाही. म्हणजे एक्स मॅन मध्ये एक्स मॅन मध्ये स्पर्धा नाही, हा ओबीसी मध्ये जाणार नाही, तर हा याच कास्ट मध्ये राहणार, याच कास्ट मध्ये त्याची स्पर्धा राहणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सामाजिक आरक्षण आणि समांतर आरक्षण याच्यातला फरक मी तुम्हाला सांगितलेला आहे. जे काही आता जी आर आलेला आहे त्या जी आर नुसार, आणि हे जी आर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस चा जी आर आहे. समजा याच्यामध्ये अजून काही स्पष्टता आली गव्हर्नमेंट कडून तर ते नक्कीच मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. त्यामुळे मित्रांनो हा इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर नक्कीच करा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ज्याला आपली ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल किंवा ऑफलाईन बॅच जॉईन करायची असेल तर कमीत कमी फी मध्ये उपलब्ध आहे, तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्कीच करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.